शेतकरी मित्रांनो, ह्या सर्व ज्या अटॅचमेंट आहेत या अटॅचमेंट बद्दल गिरीमकर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार सर, हा आहे बटरफ्लाय कव्हर, जो की हा कव्हर तुम्हाला माती हे कमी जास्त लावण्यासाठी, तुमच्या बांधावर सरीमध्ये माती कमी जास्त लावण्यासाठी ह्याच्या ॲडजस्टेबल दिलेला आहे, ते तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे हे व्हील आहे, हे पाठीमागे इथं बसतं, जेणेकरून तुमची रोटर खाली किती लावायचा, वर किती घ्यायचा, साईजनुसार तुम्ही ॲडजस्ट त्याला करू शकता. त्याचप्रमाणे हा ऊस बांधण्यासाठी हा रेझर आहे. हा रेझर तुम्हाला 2.5 फुटापासून ते 4.5 फुटाच्या सरीपर्यंत हा तुम्ही रेझर वापरू शकता. त्याचप्रमाणे आल्याचा रोटर हा आहे की हा रोटर आहे, दोन्ही बाजूला हा बसतात. 11 इंचामध्ये हा पूर्णपणे सेट हा आल्याचा चालतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रीनीरमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ॲग्रीनीरचा नुकताच आपण back rotor लॉन्च केलेला आहे. आज आपले गिरीमकर साहेब आलेले आहेत. यामध्ये आपले जे ऊसामध्ये तर आपला सक्सेसफुल आहे रोटर, यामध्ये आपण आता आल्यामध्ये हे सक्सेसफुल आहे का, 12 इंचामध्ये कशा प्रकारे चालतंय, उचलून भर टाकतंय का, या संपूर्ण जो लाईव्ह डेमो आणि आज गिरीम साहेबांच्या हस्ते सुद्धा हा डेमो होणार आहे. तर हा व्हिडिओ काही खास होणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तर सर्वात प्रथम मला गिरीमकर साहेब सांगा की आज हा जो डेमो आहे तो कशा पद्धतीने होणार आहे आणि शेतकऱ्यांना यामध्ये काय बघायला मिळणार आहे ते एकदा सांगा.
तर ह्या डेमोमध्ये आपल्याला आले ह्या पिकासाठी आपण 11 इंचामध्ये पूर्णपणे मशीन चालणार आहे, हा रोटर चालणार आहे.
हां,
जे माती तुमची उचलून लागायला पाहिजे ते ह्या रोटरने तुम्हाला 100% लागणार आहे.
बरोबर, ओके,
हा, आणि हे जे चाक आहेत आयरन व्हील, त्या मशीनला जोडल्यानंतर तुमचं मशीन पूर्णपणे 11 इंचामध्ये येणार आहे.
हां, 11 इंचमध्ये येणार, बरोबर आहे.
हा,
यामध्ये बघू शकता की रोटरची जी अटॅचमेंट आहे ती सुद्धा आणलेली आहे, आयर्न व्हील सुद्धा आणलेले आहेत, यामध्ये ऍडजस्टेबल रेझर आणलेला आहे. या बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट, त्याचा लाईव्ह डेमो, ब्लेड सुद्धा बघू शकता की आपली ब्लेडची असेंब्ली आहे ती चालू आहे. यामध्ये आता 11 इंचामध्ये कशा प्रकारे हे मशीन चालतंय आणि आले ऊस हळद या पिकासाठी कशा प्रकारे सक्सेसफुल आहे, ॲग्रीनीरचा back rotor कशा प्रकारे चालतोय, याचा संपूर्ण हा जो लाईव्ह डेमो आहे तो या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा. यामध्ये आपला आले ऊस हळद आपला पश्चिम महाराष्ट्र जो की आपल्या हिरवळीसाठी प्रसिद्ध आहे, ऊसासाठी प्रसिद्ध आहे, आल्यासाठी प्रसिद्ध आहे आणि या शेतकरी बांधवांकडे हे मशीन असलं पाहिजे आणि लाईव्ह डेमोमध्ये कशा प्रकारे चालतंय हे सुद्धा लाईव्ह बघून तुम्ही आपल्या agrineer कंपनीला नक्की भेट द्या असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. तर त्यानंतर आता लाईव्ह डेमोकडे वळूया आणि मशीन कसं चालतंय ते आपण सर्वजण लाईव्ह बघूया. back rotor आहे, back rotor जो आहे ते मशीन आपल्या पिकामध्ये भर टाकण्यासाठी कामाला येतं. यामध्ये बघू शकता याला डबल गिअरबॉक्स असतो. यामध्ये पहिला गिअरबॉक्स असतो तो चाकामध्ये असतो, जो की चाकाला पुढे घेऊन जातो आणि आपला जो दुसरा जो गिअरबॉक्स आहे बघू शकता यामध्ये आता आपण तो आल्याचा रोटर जोडलेला आहे. मी फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे की back rotor म्हणजे काय आणि ते कशा प्रकारे आपल्या शेतामध्ये कामाला येतं. यामध्ये बघू शकता याला आले ऊस हळद या पिकाला जी भर लावायचं आपण म्हणतो ते भर लावायचं काम आहे ते आपण या मशीनच्या सहाय्याने आपण करू शकतो. यामध्ये आता आपण तो आल्याचा रोटर त्याला जोडलेला आहे, जो की आपल्या 12 इंचामध्ये आपण चालवतो, 11 इंचामध्ये चालवतो. यामध्ये आपली चाकं जी आहेत त्याला आयर्न व्हील असतात. यामध्ये बघू शकता फॉरवर्ड सुद्धा चालतं आणि हे मशीन बॅक सुद्धा चालतं, म्हणजे पुढे सुद्धा चालतं आणि रिव्हर्सला सुद्धा चालतं. असं हे मशीन आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी मॉडिफाय केलेलं आहे, लॉन्च केलेलं आहे. यामध्ये पॉवर विडर आणि एक प्रकारे हा फॉरवर्ड आपलं हे मशीन चालत आहे. आणि त्यानंतर फॉरवर्ड मध्ये चालल्यामुळे त्याची खुरपणी आहे ते कशा प्रकारे करते ते सुद्धा बघू शकता. आणि यामध्ये रिव्हर्स सुद्धा चालतोय आणि फॉरवर्ड सुद्धा चालतोय. चांगल्या प्रकारे आपण हे मॉडिफाय केलेलं मशीन आहे. ॲग्रीनियरचा back rotor, 10 HP diesel engine, Kama series, Kama engine आपण जोडलेलं आहे या मशीनला. बघू शकता कशा प्रकारे काम करतंय आणि मशीन अतिशय इझी चालत आहे. यामध्ये बघू शकता कोणत्याही प्रकारचा व्हायब्रेशनचा त्रास नाही, इझी. तर हा जो back rotor आहे तो ॲक्सेसरीज सोबत आले ऊस हळदीसाठी स्पेशल असणार हा back rotor खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला भेट द्या. लाईव्ह डेमो तुम्हाला देऊ आणि त्यानंतर तुम्हाला जो मशीन आहे ती तुम्हाला आपण प्रोव्हाइड करू. याची सबसिडी सुद्धा प्रोसेस आपण करूया. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.